नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील. आपले उद्याच्याला गाडी म्हणजे उद्या तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी आपली गाडी संभाजीनगर, सिल्लोड, जामनेर, भुसावळ, म्हणजे भुसावळच्या दोन गाई विक्री झालेल्या आहेत आपल्या. तर हे आणि एक किंवा दोन गायींची जागा आहे. आता त्यामध्ये आपल्याकडे पाहू शकता तिथं कालवडी पण शिल्लक आहेत आणि पलीकडल्या फार्ममध्ये अजून आठ गाई शिल्लक आहेत आपल्याकडे साहिवालमध्ये. जर कोणाला खरेदी करायची असेल तर तुम्ही अवश्य खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाय खरेदी करू शकतात. आणि उद्याच्याला आपली गाडी येणारच आहे. त्यामध्ये भाड्यामध्ये कसं का तिकडं आता तुम्हाला सारासारी तीन हजार रुपयामध्ये गाय पोहोच होऊन जाईल. म्हणजे तीन फक्त तीन हजार रुपये भाड्यामध्ये आपल्याला त्या जे मी तुम्हाला रूट सांगितला, भुसावळ, जामनेर, पाहूर, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरचं एक हजार रुपये भाडं लागेल. बाकीचं तिथं तीन तीन हजार रुपयामध्ये आपल्याला पोहोच होऊन जाईल. तर कोणाला गाई खरेदी करायची असेल तर खाली दिलेले नंबर आहे, व्हॉट्सअपला मेसेज करून ज्या गाई फार्मवर उपलब्ध आहे त्या गायींचे फोटो व्हिडिओ मागून तुम्ही गाई खरेदी करू शकता. धन्यवाद.